पकडाचं काम करायला देते मी. आहे का अजून? फक्त ब्लशरच गेलाय ना. प्रायमरचा पैसा वसूल केलाय साफ. सगळ्याचे व्हिडिओ काढते. ब्लेंडर.
आमच्या सगळं विसरला. एक तलोजा, एक रूम गेले. तो ब्रश.
तर तुम्ही बघितलेच आहात की जावेकडे मेकअपचे प्रोडक्ट आहेत. सो मी असा विचार केला की चला, आज तुमचे प्रोडक्ट वापरूनच तुमच्यावर मेकअप करूया आपण. तर त्यांच्याकडे होतं निवियाचं मॉइश्चरायझर, जे की मी घेतलं आणि व्यवस्थित त्यांच्या फेसवर लावून मसाज वगैरे दिली त्यांना. त्यानंतर मग जे प्रायमर होतं इनसाईडचं, त्याची कंडिशन तुम्ही बघितलेलीच आहे. तर त्याच्यातून इनसाईडचं प्रायमर घेतलं आणि ते जिथे मला गरज होती तिथे लावलं, व्यवस्थित मसाज केली, त्यांची स्किन पूर्ण स्मूथ केली. मग त्यांच्याकडे एक NY बेची स्टिक फाउंडेशन होती, जी की ऑरेंज करेक्टर म्हणून होती. सो ते त्यांच्या लाईट लाईटली लावलं आणि ब्लेंडरनी ब्लेंड केलं. त्यानंतर मग त्यांचं जे फाउंडेशन होतं मेबेलिन सुपरस्टेचं, ते मी अशा प्रकारे डॉट डॉट करून घेतलं आणि त्यांच्या फेसवर लावलं आणि मग ब्लेंडरने ब्लेंड करत होते. पण एक प्रॉब्लेम झाला, हा फाउंडेशन आहे ना खूप लवकर ड्राय होत होता, कारण की आम्ही फॅनवर मेकअप करत होतो आणि फॅनवर कसं होतं आहे, फाउंडेशन असो किंवा कोणतीही गोष्ट असो, झटक्यात ड्राय होते. सो ड्राय होत होतं, त्यामुळे आहे ना मला ब्लेंडिंग करायला थोडा प्रॉब्लेम येत होता. पण तरी पण खूप मेहनत घेऊन आम्ही ही ब्लेंडिंग वगैरे व्यवस्थित केली. तरी पण मला असं वाटलं की आणखीन थोडी फिनिशिंग पाहिजे. तर फिनिशिंग ही आपल्याला आहे ना ब्लेंडरनी येते, पण कधी कधी आहे ना त्यासाठी आपल्याला ब्रश पण यूज करायला लागतो. सो मी ब्रशनी वगैरे अप्लाय करून ते फिनिशिंग दिली. आणि नंतर मग त्यांचं पावडर सेट करायचं होतं डोळ्याखाली, तर डोळ्याखाली सेट करण्याच्या आधी काय करतो आपण, तर ते व्यवस्थित ब्लेंड करून घेतो, जेणेकरून तिथे क्रीजिंग नाही पडली पाहिजे. म्हणून मी ते ब्लेंडरने ब्लेंड केलं आणि मग पावडर लॉकिंग केली. पावडर लॉकिंग झाल्यानंतर मग जो स्प्रे मारला मी, तो स्प्रे त्यांच्याकडे होता, मेबेलिनचाच होता, जो की आता अवेलेबल नाही आहे सेटिंग स्प्रे. सो त्यांच्या ते मारलं, व्यवस्थित ड्राय होऊन दिलं आणि मग त्यांच्या मी ब्लशर लावलं. ब्लशर होतं ADSचं होतं, पिंकवालं. त्यांच्याकडे जे अवेलेबल होतं तेच प्रोडक्ट घेतले मी. सो अशा प्रकारे जरा पिंकिश पिंकिशचं ब्लश लावला मी. त्यानंतर मग कॉन्टोरिंग केली, जी की शुगरच्या पॅलेटमधून केली होती. आणि मग शुगरच्याच पॅलेटमध्ये 3 in 1 palette आहे ती, तर त्याच्यातूनच मी मग तो जो हायलायटर होता तो थोडासा त्यांच्या हायलायटर वगैरे लावला. आणि हायलायटर लावल्यानंतर खूप म्हणजे बेस्ट छान वाटत होता. तरी पण तुम्हाला इनकम्प्लीट वाटणार आहे थोडंफार, कारण आणखीन प्रोसेस व्हायची आहे त्याच्यामध्ये. हायलायटर सगळीकडे लावलं.
आणि मग काय केलं तर ब्लेंड ब्लेंड ब्लेंड, सगळं ब्लेंडच करत होते मी हायलायटर वगैरे. आणि मग त्यांच्या घेतल्या मी आयब्रो करायला. आयब्रोला कोणती एक पॅलेट होते त्यांच्याकडे, त्याच्यातूनच मी त्यांचे पावडर आयब्रो केली होती. पावडरनेच फिलअप केली होती ती आयब्रो, ती की खूप छान प्रकारे झाली होती. आणि तो आयब्रो पॅलेट पण I think affordable रेंजमधलाच होता. सो अशा प्रकारे मी आयब्रो त्यांची फिल करून घेतली पूर्ण. मग लिप लायनर घेतला, जो त्यांनी लोकलमधून आणला होता, पण खूप क्रीमी असा होता. ग्लाइड खूप छान करत होता लिप्सवरून. आणि लिप लाईन वगैरे त्यांची थोडीफार केली मी. आणि त्याच पेन्सिलनी लिप्स थोडे फिल केले. आणि नंतर मग लिपस्टिक होती NY बेची, ती की पिंकी शेडमध्ये होती. सो ती पण मी अप्लाय केली ब्रशनी, कारण जर आपण ब्रशने अप्लाय केली ना तर ती खूप जास्त वेळ टिकते. आणि नंतर मग ही होती ओलिवियाची स्टिक होती, जी मी आय शॅडोसाठी म्हणजे बेस रेडी करण्यासाठी घेतली होती. आणि मग त्याला मग ब्लेंड ह्याने ब्रशनी आपलं ब्लेंड करून घेतलं व्यवस्थित. आणि I guess थोडंफार मी ब्लेंडर पण नंतर घेतला आणि त्याने ब्लेंड करून घेतला. आणि मग आता त्यांच्याकडे होती NY बेची मिनीवाली जी असते ना आयशॅडो पॅलेट, ती. त्याच्यातून मी पिंकिश दोनच कलर घेतले, एक पिंक घेतला I think mauvish pink आणि एक लाईट पिंक, अशा प्रकारचे दोनच शेड घेतले. आणि थोडासा एक गेस शिमर घेतला आणि त्याच्यानेच त्यांचा आय मेकअप मी कंप्लीट करून टाकला. पण आय मेकअपचा लुक बघा किती छान आलेला आहे. म्हणजे अफोर्डेबल प्रोडक्टमध्ये पण खूप छान प्रकारे मेकअप होतो यार. गरज नाही आहे की आपल्याला हेच घ्यायचं आहे तेच घ्यायचं आहे. बघा तुम्ही, खूप छान प्रकारे ते ब्लेंड पण मस्त होत होतं, ब्लेंडिंग पण खूप छान झाली त्याच्याने. आता आयलायनर घेतलेला आहे. आयलायनर आहे फेसेस कॅनडाचा आणि त्याची टीप आहे ना खूप पातळ आहे. म्हणजे आयलायनर लावताना जर आपली कॉर्नरची साईड जर एकदम ब्रॉड येत असेल ना तर तुम्ही हा आयलायनर नक्की ट्राय करा. खूप मस्त आहे आयलायनर. फक्त एकच ड्रॉबॅक होतो याचा की त्याचा जो वरचा झाकण आहे तो आधीच निघतो आणि त्याची जी आतमधले जे हे आहे ना दांडी ती अडकून जाते. मग ते जरा जास्त मेहनत करून ओपन करायला लागते. हाच एक मला ह्याचा ड्रॉबॅक बोलला. पण मे बी ह्याच्यामध्येच प्रॉब्लेम झाला असेल फक्त माझ्या आयलायनरमध्ये.
बाकीच्या आयलायनरमध्ये नाही होणार. हा आयलायनर तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. त्यानंतर मग त्यांच्याकडे फेसेस कॅनडाचाच काजल होता, जो मी असंच अशा प्रकारे अप्लाय केलं. त्यांना सांगितलं तिकडे बघा, इकडे बघितलं तर आणखीन डोळे हलवाल, त्यामुळे बोलले तिकडे बघा. काजल वगैरे लावला, टिकली लावली फायनली, कारण लेडीजला या टिकली लावल्याशिवाय शोच येत नाही आणि आगरी कोली लोकांना तर नाहीच नाही, आणि आम्ही आगरी कोली आहोत. त्यानंतर मग मस्कारा घेतला, जो मेबेलिनचा होता, पिंकिशवाला होता, आता मला नाव नाही येत त्याचं. आणि नंतर मग त्यांनी त्यांची तयारी करायला घेतली. आता म्हटलं एवढी मेकअप वगैरे केलेली आहे तर साडी लावून घेते मस्त आणि थोडे बँगल्स वगैरे घालते, जेणेकरून माझे फोटो वगैरे काढायचं त्यांचं मत होतं. तर म्हटलं आता साडी लावली, बँगल्स वगैरे चढवलेत, दागिने नाही असं होणारच नाही. मग त्यांनी दागिने वगैरे चढवले त्यांचे आणि आम्ही रिंग लाईट वगैरे सेटअप करून घेतली आणि फोटोज काढायची सुरुवात केली. सो तुम्ही बघताय आता आमचा हा फायनल लुक. तुम्हाला हा लुक कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. बाय.